आज मी गच्चीवरील बागेत भेंडी, वालपापडी, डबल बी, टोमॅटो, दोडका, शिमला, गवार, वांगी, मेथी, दुधी भोपळा, काकडी, आले आणि पालक लावणार आहे आणि पुदिना कसा लावायचा ते सुद्धा दाखवणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी आज काय काय हार्वेस्ट केले, कोणत्या कोणत्या भाज्या मिळाल्या ते पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता तेलाच्या डब्यात लिंबाचं झाड आहे. इथे लिंबाच्या झाडाला भरपूर लिंब लागलेली आहे, पण बरीचशी कोवळीच आहे. इथे एक तयार आहे, ते मी काढून घेतलेलं आहे. याला हलकासा पिवळा रंग यायला लागलेला आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता गुलाबी जास्वंद आहे आणि मखमल झेंडूचा वेगळा प्रकार आहे हा, लाल पिवळ्या कलरचा झेंडू, पण त्याला मखमल म्हणतात. आणि इथे गावरान कढीपत्ता आहे, तो तोडून घेत आहे मी. तर या गावरान कढीपत्त्याला खूप छान वास आहे. तर मी आता इथे तोडून घेतलेला आहे गावरान कढीपत्ता. आता इथे काटेरी वांगी आहेत, ही पण चवीला खूप छान आहे, तर ती सुद्धा मी तोडणार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान काटेरी वांगी, ताजी आहेत वांगी ही आणि तयार आहेत. तर दोन वांगी मी तोडून घेतलेली आहे. आता या मिरचीच्या झाडाला पान नाही, पण मिरच्या आहेत भरपूर, तर पिकायला लागलेल्या आहेत मिरच्या, तर मी सर्व तोडून घेत आहे. तर मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत मी. आता वांगी, लिंबू, कढीपत्ता आणि मिरच्या आज एवढा आपल्याला भाजीपाला मिळालेला आहे. इथे तुरीच्या झाडाला पण भरपूर शेंगा लागलेल्या आहेत, पण त्या कोवळ्याच आहे म्हणून मी तोडणार नाही. इथे जी कलरची बकेट असते छोटी, त्यामध्ये मी पुदिना लावला होता. तर पुदिना घरच्या घरी कसा लावायचा ते मी आत्ता दाखवत आहे. जर आपण आपल्याकडे रोपं नसली पुदिन्याची, तर विकत जी आपण पुदिन्याची गड्डी आणतो त्यात बरीचशी रोपं निघतात. आणि जरी रोपं नसली, नुसत्या फांद्या, म्हणजे आपण पुदिन्याची पानं काढून घ्यायची गड्डी आणल्यानंतर आणि फक्त त्याची जी देठं उरतात तर ती देठं खोचायची कुंड्यांमध्ये आणि त्या कुंडीला सतत पाणी घालायचं, म्हणजे रोजच्या रोज पाणी घालायचं, अजिबात त्यातली माती सुकू द्यायची नाही. जरी त्याला मुळ्या नसल्या तरीही पुदिना छान येतो. तर आता इथे या टबमध्ये मी पुदिना लावणार आहे. तर आता मी फांद्या तोडून घेतलेल्या आहे पुदिन्याच्या. याला मुळ्या आहेत, पण मुळ्या नसल्या ना तरीसुद्धा येतात पुदिना. तर इथे मी याची सर्व पानं काढून घेणार आहे. असंच लावायचं, सगळी पानं काढून घेतली आणि याच्या अशा फांद्या खोचायच्या कुंडीमध्ये. मुळ्या असल्या तरी खोचायच्या आणि मुळ्या नसल्या, नुसत्या फांद्या असल्या तरीही खोचायच्या. पुदिना लगेच येतो. जर पुदिन्याच्या काड्या आपण कुंड्यांमध्ये खोचल्या आणि त्याला नेहमी ओलसर ठेवत राहिलं, पाणी रोजच्या रोज घातलं, तर पुदिना विकत कधीच आणावं लागत नाही, छान पुदिना येतो कुंड्यांमध्ये. तर आज आपण इथे गवार, वालपापडी, डबल बी, टोमॅटो, दोडका, शिमला, गवार, वांगी, मेथी, दुधी भोपळा, काकडी आणि आलं, पालक लावणार आहे. आलं मी पहिल्यांदाच लावणार आहे कुंडीमध्ये, मला पाहायचं आहे कुंड्यांमध्ये आलं कसं येतं. तर आजपर्यंत या सर्व बिया नर्सरीमध्ये मिळतात किंवा जे खतांचं, धान्यांचं जे दुकान असतं, औषधांचं, शेतीविषयक जे औषधं मिळतात त्या दुकानांमध्ये मिळून जातं. तर इथे पण वांग्याचं झाड आहे, तुम्ही पाहू शकता, आणि यालाही छान छोटीशी वांगी आलेली आहेत. तर आता ही कोवळी आहेत म्हणून मी तोडलेली नाही. तर आता मी बिया लावणार आहेत, पाहूया आता या बिया लावल्यानंतर किती याच्यामध्ये रोपं तयार होतात. तर ज्या कुंड्या सुकलेल्या आहेत, म्हणजे कुंड्यांमधलं ज्या भाज्या सुकलेल्या आहेत, गवत आलेलं आहे, ते सर्व मी काढून टाकलं. बऱ्याचशा कुंड्या रिकाम्या केल्या नवीन भाजीपाला लावण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता सर्व कुंड्या मी रिकाम्या करून त्यातली माती मोकळी करून घेतलेली आहे.
आणि त्यामध्ये जो सुकलेला पालापाचोळा आहे तो काढणार नाही मी, तो खत म्हणून उपयोगी येतो, म्हणजे त्याचं खत होतं कुंड्यांमध्ये, म्हणून मी जो सुकलेला पालापाचोळा आहे, लहान काड्या आहेत त्या मी तशाच ठेवलेल्या आहेत. तर आता इथे ही मोठी बकेट आहे, सगळ्यात मोठी बकेट आहे. तर यामध्ये मी आता भोपळा लावणार आहे, दुधी भोपळा. तर वेलीची झाडं लावण्यासाठी आपल्याला सगळ्यात मोठ्या कुंड्या किंवा मोठी जे काय मोठं असेल आपल्याकडं भांडं ते त्याच्यामध्ये लावायचं. तर इथे या बकेटमध्ये मी 3 भोपळ्याच्या बिया लावल्या. आता बिया खूप जुन्या आहेत त्यामुळे त्यातल्या किती उगवतात किती नाही म्हणून मग मी 3 लावलेल्या आहेत. त्यावर डेट पण नाही आहे, आता बरेच दिवस झालेले आणून. आता या दुसऱ्या या कुंडीमध्ये मी डबल बी आणि वालपापडी लावणार आहे. तर एका वेळेस एका कुंडीमध्ये एकच लावायचं असतं, पण आता हे जुने आहेत, यातले एखादं उगवलं एखादं नीट उगवलं नाही किंवा मरून गेलं तर काय करायचं, म्हणून मग मी 2-2 3-3 4-4 लावणार आहे एका कुंडीत. म्हणजे त्यातलं जे हेल्दी रोप असेल ते ठेवायचं, आणि ज्या रोपाची व्यवस्थित वाढ झाली नाही ते रोप बाजूला काढून टाकायचं, हेल्दी रोपच पुढं वाढवायचं. तर आता इथे या बकेटमध्ये माझं शेवग्याचं झाड आहे, 5 ते 6 वर्ष पूर्वीचं शेवग्याचं झाड आहे. आता इथे सुद्धा मी दोडका लावणार आहे, मोठी बकेट आहे ही म्हणून दोडक्याचा वेल वर जातो, तर या शेवग्याच्या झाडावर वर वेल जावा म्हणून मी इथे दोडका लावणार आहे. तर 4 बिया मी रोवून दिलेल्या आहेत यामध्ये. आधीच मी माती मोकळी करून घेतली होती खुरप्यानी आणि मग बिया रोवल्या आहेत. साधारण 1 इंच, 1 ते 1.5 इंच आतमध्ये बिया रोवायच्या, खूप आतमध्ये खोलमध्ये पण नाही रोवायच्या, नाहीतर रोप व्यवस्थित येत नाही. आता या बिया लावणार आहे. या बहुतेक काकडीच्या बिया आहेत की खरबूजच्या ते नाही मला माहिती, मला माझ्या आईने दिल्या होत्या. तर आता हे लावत आहे, कारण खरबूजच्या आणि काकडीच्या बिया सेमच दिसतात. तर मागच्या वेळेस मी काकडीच्या बिया मागितल्या होत्या दुकानवाल्याला, तर त्यांनी मला ज्या दिल्या त्याच्यानंतर त्याला खरबूज आलं होतं, म्हणजे काकडी नव्हती आली, तर त्यामुळे सेम असतात त्या बिया, त्यामुळे मी फसले. तर आता काय येतंय काय माहिती. आता या मोठ्या टबमध्ये मी भेंडी लावणार आहे. तर मी भेंडीचे बी रोवून दिले, तो व्हिडिओ स्किप झाला माझा. तर आता या ग्रो बॅगमध्ये मी गवार लावणार आहे. तर अंतर ठेवून मी असं गवार लावणार आहे. तर खूप दाट पण टाकायचे नाही बिया, नाही तर मग काय होतं, खूप दाट जर रोपं तयार झाली तर त्याला व्यवस्थित भाज्या येत नाही, अंतर ठेवून लावायचं. आता या ग्रो बॅगमध्ये कोबी आहे, त्याच्या शेजारी फ्लावर होता, तो मी काढून घेतलेला आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर आता इथे ही मोकळी केलेली आहे मी माती. कुंड्यांमधली माती पहा किती मोकळी आहे. मी प्रत्येक कुंड्यांमध्ये कोकोपीट टाकलेला आहे, म्हणजे छान पाण्याचा निचरा होतो आणि कोकोपीटमुळे ओलावासुद्धा राहतो, कुंड्यांमध्ये जास्त पाणी टाकायची गरज पडत नाही. तर आता इथे मी आलं लावलेलं आहे. आलं मी फर्स्ट टाईम लावत आहे, म्हणजे पहिल्यांदाच लावत आहे आलं. तर पाहूया आता आलं येतंय की नाही, कसा अनुभव आहे आल्याचा. तर पहिल्यांदाच लावलंय. आता इथे माझं अंजीरचं झाड आहे, तर याला भरपूर अंजीर लागलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे सुद्धा एक 3-4 वर्षापूर्वीचं झाड आहे. तर आता मी इथे वांग्याच्या बी टाकत आहे, म्हणजे वांग्याची रोपं तयार करणार आहे, कारण वांग्याची रोपं तयार झाल्यावरती दुसऱ्या कुंडीमध्ये लावायला लागतात, त्याच कुंडीत ठेवायची नसतात. वांगी झालं, टोमॅटो झालं, कुंड्या बदलायच्या, म्हणजे रोपं दुसऱ्या ह्याच्यामध्ये लावली की व्यवस्थित बहरतात. म्हणून आता मी इथे रोपं तयार करणार या कुंडीमध्ये आणि मग मोठी झाली रोपं की मग दुसऱ्या कुंड्यांमध्ये लावणार. आता इथे मी शिमला मिरचीचे सुद्धा बी लावून घेतलेले आहेत.
आता इथे या ट्रेमध्ये पालक लावणार आहे. तर कुठलाही भाजीपाला असो, खूप दाट लावायचं नाही, नाहीतर व्यवस्थित येत नाही. तर हा मोठा ट्रे आहे, याच्यामध्ये मी लावणार आहे. खुरप्याने असे थोडेसे रेषा मारून घेतलेले आहेत. असं थोडासा खड्डा करून घ्यायचा किंवा आतमध्ये खोचून बिया लावायच्या, कारण वर जर आपण टाकलं आणि वरनं पाणी टाकलं की त्या बिया सगळ्या वर येतात, म्हणून मातीमध्ये अशा बुजून टाकायच्या बिया. तर आता हे पालक लावून झालेले आहे. तर हे माझं लिंबाचं झाड, खूप छान लिंब लागलेली आहे त्याला. सर्व लिंब कोवळीच आहेत. आता सर्व बिया लावल्यानंतर मी कुंड्यांमध्ये पाणी टाकलं. पाईपानी पाणी टाकायचं नाही, तर मगाने हलकंसं शिंपडायचं किंवा तुमच्याकडे जर पाणी घालायचं जे भांडं असतं त्याने पाणी घाला. तर मागचा जो मी गच्चीवरील बागेचा व्हिडिओ टाकला होता तो खूप व्हायरल झाला, खूप लोकांनी पसंती दाखवली त्याला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.